मैत्री म्हणजे शब्दांशिवाय एकमेकांचं मन जाणून घेणं. चुकलं तर ओरडणं, कौतुकाची थाप देणं, एकमेकांचा आधार बनणं. मैत्री म्हणजे अतूट विश्वास. मैत्री म्हणजे आयुष्याचा प्रवास सुसह्य करणारी हिरवीगार पाऊलवाट. मैत्री म्हणजे एकमेकांना समजणं आणि समजावणं असतं. मैत्री म्हणजे कधीकधी स्वतःलाच आजमावणं असतं. घट्ट लावलेलं मनाचं दार मैत्रीत अलगद उघडतं. हळव्या मनात जपलेलं अलगूज अवचित ओठांवर येतं. मैत्रीमधूनच जन्म घेतं निखळ प्रेमाचं रोपटं. मित्राचा सखा आणि मैत्रिणीची सखी, मैत्रीतूनच फुलतात नाती. फुलपाखरासारखी इंद्रधनुष्यी रंग लेऊन फुलपाखरू आकाशात झेपावते. हिरव्या श्रावणातली मेहंदी मग आणखीनच रंगत जाते.